अमरावती-नागपूर महामार्गावर आज सकाळी शिवशाही बसला भीषण अपघात झाला. हा अपघात नांदगावपेठ टोल नाकाजवळील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ घडला आहे. नागपूरवरून अकोला येथे जाणारी शिवशाही बस प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. बसमध्ये एकूण तीस ते पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. बस नागपूरहून अकोल्याकडे जात असताना अचानक बसच्या समोर एक गाय आली. चालकाने तात्काळ ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला आदळली. या भीषण अपघातामुळे बसच्या पुढील भागाचा चुराडा झाला आहे. या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे, तर इतर दहा ते बारा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींवर अमरावतीतील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने गंभीर जखमींची संख्या कमी असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी आणि आपत्कालीन सेवांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी नाकाबंदी करून तपास सुरू केला आहे. या अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे. बसच्या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अपघाताच्या अधिक तपासासाठी घटनास्थळाची पाहणी केली जात आहे. या अपघातामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. महामार्गावर वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळे अशा अपघातांची शक्यता वाढली आहे. सरकारने महामार्गावर अधिक सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या दुर्घटनेत एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून इतर जखमी प्रवाशांना तातडीने वैद्यकीय मदत मिळाली आहे. यापुढे अशी दुर्घटना टाळण्यासाठी योग्य ती सुरक्षा उपाययोजना करणे गरजेचे आहे.
माझं नाव दिनेश प्रल्हाद विरगट आहे. वय पंचेचाळीस वर्ष आहे. मी नागपूरहून अकोल्याकडे येत होतो. माझी गाडी व्यवस्थित होती आणि सुर सुरळीत चालू होती. अचानक गाय विरुद्ध दिशेने आली. तिला मी वाचवायचा खूप प्रयत्न केला. शेवटी ती अचानक आताना माझ्या बसला धडकली आणि माझी गाडी पलटी झाली. एकदम गाडी पलटी झाली. त्याच्यात एक व्यक्ती म्हणजे तर अचानक गाडी पलटी झाली. ते पस्तीस प्रवासी होते. प्रवाशांना विचारू शकता की बुवा ड्रायव्हरची गाडी कंट्रोलमध्ये होती, पण ती अचानक गाय आडवी आल्यामुळे एकदम तर हे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे घडला. टाईम किती वाजताच होता रे? साडेनऊची घटना, नऊ सव्वा नऊची घटना. मला वाटतं पंधरा सोळा जणांना मार आहे, किरकोळ मार आहे. मृत्यू एक जण, दोन जण.
वीणा संतोष बनसोड. मी नागपूरवरून अकोल्याला जात होती शिवशाहीमध्ये आणि एकाएकच आम्ही बसलेलोच होतो. एकदम गाडी हलली तर आम्हाला पण माहीत नाही पडलं की काय झालं पण नेमकं. एकदम आम्ही खाली पडलो, म्हणजे दुसऱ्याच्या आमच्या अंगावर पण लोकं पडले. माझा मुलगा तिकडे पडला आहे. आमचे चष्मे पण गेले, मोबाईल पण गेले, सगळं आमचं इकडे बॅग पण हे झालं. मग आम्ही कसं तरी निघालो, एकमेकाच्या सहाऱ्यानं बाहेर आलो. तर आम्हाला असे घबराट वाटत होती. गाय आली मधात. मग आम्हाला नंतर माहीत पडलं की गायला वाचासाठी कंडक्टरनं गाडी अशी के म्हणजे थोडीशी व्यवस्थित केले, तर त्यांचा तोल गेला आणि गाडी पलटली. पूर्ण भरून होती आणि आम्ही मधल्या सीटवर होतो.
आशा खडसे नाव आहे माझं. मी नागपूरहून अमरावतीला येत होती, तर मधात शिवशाही बस होती. मध्ये गाय आल्यामुळे बस तिथे पलटी झाली. त्यात खूप लोक असे जखमी झालेले आहेत. नुकसान म्हणजे दो दोघंजणं वारले त्यात. भरपूर लोक ते खूप लोकांना लागलं, खूप जखमा झालेल्या आहे.
गाड़ी स्पीड में थी क्या?
नाही, गाडी स्पीड में नहीं थी. स्पीडमध्ये नव्हतं म्हणून खूप लोकांना असं लागलं नाही. स्पीडमध्ये असती तर चांगल्या दोन तीन हे झाल्या असत्या बसच्या.